नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजना महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे. या योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक मदत दिली जाणार आहे. त्यासाठी आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये एकूण या योजनेसाठी चारशे ऐंशी कोटी रुपयासाठी चारशे ऐंशी कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत आणि एकूण पंधरा लाख ज्येष्ठ नागरिक याचा लाभ घेऊ शकणार आहेत. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण यासाठी कोण कोण पात्र आहेत किंवा अपात्र आहेत आणि आज झालेले मंत्रिमंडळ बैठकीमध्ये इतरही काही महत्त्वाचे निर्णय जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मुंबईकरांना यावर्षीसुद्धा मालमत्ता करवाढ नाही, अशा पद्धतीचा पहिला मंत्रिमंडळ निर्णय आहे. दुसरा आहे नमो महारोजगार मेळाव्यातून दोन लाख रोजगार स्वयंरोजगार निर्माण करणार. छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे व कोकण विभाग या विभागांमध्ये महारोजगार मेळावे आयोजित करण्यास आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. यापूर्वी नागपूर येथे प्रथमच राज्यस्तरीय महारोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. त्या मिळालेला प्रतिसाद लक्षात घेऊन चालू वर्षी प्रत्येक महसूल विभागात एक याप्रमाणे सहा नमो महारोजगार मेळावे देखील आयोजित करण्याचे ठरवले. या मेळाव्यामार्फत राज्यातील किमान दोन लाख उमेदवारांना रोजगार व स्वयंरोजगार उपलब्ध करून देण्यात येईल. या मेळाव्यासाठी प्रति मेळावा पाच कोटी याप्रमाणे तीस कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. याची संपूर्ण जबाबदारी विभागावर देण्यात येईल. राज्यातील सर्व पालिकांमध्ये आता नगर उत्थान महाअभियान राबवणार. तर अशा पद्धतीचा सुद्धा एक निर्णय घेण्यात आलेला आहे. तर यामध्ये राज्यातील वाढत्या नागरीकरणाचा वेग लक्षात घेता शहरातील नागरिकांना नागरी पायाभूत सुविधा वेळेत उपलब्ध करून देण्यासाठी नगरोत्थान महाअभियानास मार्च दोन हजार तीसपर्यंत मुदतवाढ देण्यात व अभियानाची व्याप्ती वाढवण्यास निर्णय झालेला आहे. यामध्ये सर्व नगरपरिषद, नगरपंचायत व ड वर्ग महानगरपालिका यांच्याशिवाय अ ब क वर्ग महानगरपालिकांदेखील समावेश असल्याने राज्यातील मोठ्या शहरी लोकसंख्येचा याचा फायदा मिळणार आहे. या अभियानामध्ये यापूर्वी समाविष्ट असलेल्या घटकांशिवाय रेल्वे ओव्हरब्रिज, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रातील नागरिक स्थानिक स्वराज्य संस्था क्षेत्रातील राष्ट्रीय महामार्गांसाठी आवश्यक भूसंपादनाचा अ ब क वर्ग महानगरपालिकांचा साठी पाणीपुरवठा व मलनिस्सारण या प्रकल्पाची नव्याने समावेश करण्यात येणार आहे. अशा पद्धतीचं मित्रांनो हे एकंदरीत महाअभियान जे आहे ते जे काही नगरपालिका, महानगरपालिका या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्था असतील त्या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. निधी उभारणे शक्य होणार नाही त्यांना अटी व शर्तीच्या अधीन राहून कर्ज स्वरूपात संबंधित नगरपालिकेला निधी उपलब्ध करून देण्यात येईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे महाअभियान राबवण्यात येणार आहे संपूर्ण राज्यामध्ये. उत्पन्न वाढीकरिता शेतकऱ्यांना बांबू लागवड अनुदान, मधाचे गाव योजना राज्यभर चालविणार, मध उद्योगाला बळकटी देणार. मध केंद्र योजना म्हणजेच मधमाशा पालन ही योजना विस्तारित स्वरूपात म्हणजेच मधाचे गाव या स्वरूपात संपूर्ण राज्यात राबवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. या निर्णयानुसार गावातील शेतकरी व नागरिकांना मधमाशा पालनाचे प्रशिक्षण देण्यात येईल. मधमाशा पेट्यासाठी मधपेट्यासाठी लाभार्थ्यांचा हिस्सा वीस टक्के आणि राज्य शासनाचा ऐंशी टक्के हिस्सा असेल. याशिवाय राणी मधमाशी पैदास उपक्रम राबवणे, तरुण उद्योजकांना मधमाशा पालनाकडे, मधमाशांना पोषक वृक्ष वनस्पतीच्या लागवडीपासून मध संकलन ही कामे योजनेत केली जातील. त्यानंतर पुढचा निर्णय पाहूया. पर्यटनाला प्रोत्साहन देण्यासाठी जुन्नर तालुक्यात बिबट सफारी, त्यानंतर शिर्डी विमानतळाचा आर्थिक विस्तार, धारावी पुनर्वसनासाठी पुनर्वसनासाठी केंद्राची मिठागर जागा, न्यायिक अधिकाऱ्यांना सुधारित भत्ते, सांगोला येथील स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन प्रकल्पास सुधारित मान्यता, कोढाणे लघु प्रकल्पाच्या जा खर्चास मान्यता, दुर्घटनाग्रस्त झालेल्या तिवरे लघु पाटबंधारे योजनेची पुनर्स्थापना, नांदेडच्या गुरुद्वारा साठी नवीन अधिनियम, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची प्रतिमा उंचावण्यासाठी जनसंपर्क अधिकारी, कृषी विद्यापीठातील शिक्षकांचे निवृत्तीचे वय साठ वर्ष, गोसेवा आयोगासाठी सहआयुक्त पशुसंवर्धन पद, संत सेवालाल महाराज बंजारा लमान तांडा समृद्धी योजना. या योजनेअंतर्गत राज्यात संत सेवालाल महाराज बंजारा लमान तांडा समृद्धी योजना राबवण्याचा निर्णय झालेला आहे. आजच्या बैठकीमध्ये या योजनेत तांड्यामध्ये प्राथमिक मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील. सध्या स्वतंत्र ग्रामपंचायत स्थापन करण्यासाठी तांडा भागातील किमान एक हजार इतकी लोकसंख्या आणि दोन गावातील अंतर तीन किलोमीटर असणं आवश्यक आहे. त्यानंतर आता महत्त्वाचं म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी शासन संवेदनशील, मुख्यमंत्री वयोश्री योजनेतून लाभ देणार. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना मोठा दिलासा देणाऱ्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेस आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता मिळालेली आहे. दोन लाख रुपये वार्षिक उत्पन्न मर्यादेत मर्यादित पासष्ट वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना याचा लाभ होईल. या यामध्ये प्रामुख्याने ज्येष्ठ ज्येष्ठांमध्ये अपंगत्व, अशक्तपणा यांचे निराकरण करण्यासाठी आवश्यक उपकरणे खरेदी करणे तसेच मानसिक स्वास्थ्य संतुलित ठेवण्यासाठी मनस्वास्थ्य केंद्र व योगोपचार केंद्रांमध्ये प्रबोधन व प्रशिक्षण देण्यात येईल. याची अंमलबजावणी ग्रामीण भागासाठी जिल्हाधिकारी व शहरी भागांसाठी आयुक्तांमार्फत केली जाणार केली जाईल. यासाठी आरोग्य विभागांमार्फत ज्येष्ठ नागरिकांचे सर्वेक्षण व स्क्रीनिंग करण्यात येऊन लाभार्थ्यांची तपासणी करण्यात येईल. तर महत्त्वाचं याच्यामध्ये सर्वेक्षण आणि स्क्रीनिंग होणार आहे आणि पात्र लाभार्थ्यांना तीन हजार रुपये एक रकमी थेट लाभ त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येईल. तर एक एक रकमी तीन हजार रुपये मिळणार आहे, दर महिन्याला तीन हजार रुपये मिळणार नाही. बरेच अशी माहिती येत होती तीन हजार रुपये दर महिन्याला मिळणार आहे का, तर ते इथे क्लिअर करण्यात आलेलं आहे. या योजनेसाठी चारशे ऐंशी कोटी रुपयास खर्चात देखील या बैठकीमध्ये मान्यता दिली आहे. राज्यात सध्या ज्येष्ठ नागरिकांची संख्या सव्वा ते दीड कोटीच्या दरम्यान आहे. त्यामध्ये अपंगत्व आणि मानसिक अस्वस्थतेने पीडित सुमारे पंधरा पंधरा लाख ज्येष्ठ नागरिकांना याचा लाभ मिळेल. केंद्राची rashtriya vayoshri yojana राज्यातील निवडक जिल्ह्यात राबवण्यात येते, मात्र मुख्यमंत्री vayoshri yojana ही संपूर्ण राज्यामध्ये सर्व जिल्ह्यात राबवण्यात येईल. तर अशा पद्धतीची मित्रांनो एकंदरीत मुख्यमंत्री vayoshri yojana होती आणि इतर जे काही मंत्रिमंडळ निर्णय आहे झालेले ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.